नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या युवा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत वांग्याच्या प्लॉटवरती. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आपण या ठिकाणी पंचगंगा ही व्हरायटी या ठिकाणी वांग्याची आपण घेतलेली आहे. तर आपल्याला याची लागवड कशा रीतीने आपण केलेली आहे, त्यानंतर याचे योग्य व्यवस्थापन आपण कशा रीतीने करत आहोत, हे सुद्धा आपण आपल्या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी आपण जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत लवकरात लवकर आपले व्हिडिओ पोहोचतील. तर मित्रांनो, तुमचाही वेळ न वाया घालवता आपल्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर या ठिकाणी आपण पंचगंगा ही व्हरायटी वांग्याची ही आपण निवडलेली आहे. त्याचप्रमाणे आपण लागवडची पद्धती आपण कशा रीतीने आपण लागवड या ठिकाणी केलेली आहे. तर आपण चार बाय चार चार मधला फट्टा जे आपण हा चार इंच चार फुटाचा घेतलेला आहे आणि प्रत्येक झाडामध्ये अंतर आपण दोन फूट इथे ठेवलेलं आहे.
ते हा प्लॉट आपण या ठिकाणी सेट केलेला आहे. तर तुम्ही या ठिकाणी सेटिंगसुद्धा बघू शकता वांग्याची, आपण कशा प्रकारे या ठिकाणी वाढ आणि व्यवस्थापन चांगले असल्यामुळे आपल्या झाडाची ग्रोथ जे एकदम चांगल्या रीतीने जे झालेली आहे. आपला प्लॉट फक्त एक महिना फक्त या प्लॉटला कंप्लीट जे झालेले लागवड करून, तरीसुद्धा तुम्ही या ठिकाणी प्लॉटची सेटिंग बघू शकता कशा रीतीने जे या ठिकाणी आपण सेट या ठिकाणी केलेली आहे. तुम्ही वांग्याच्या झाडाला फुटवेसुद्धा बघू शकता किती रीतीने चांगल्या रीतीने जे या ठिकाणी ग्रोथ वांग्याची होत आहेत. या ठिकाणी फक्त आपण एक सर्वात प्रथम जेव्हा वांगे लागले तेव्हा आपण ह्युमिक ॲसिड सोडले होते ड्रिचिंगसाठी, मुळी चांगली उत्कृष्ट बनवण्यासाठी म्हणजे चांगली फुटण्यासाठी. आणि त्यानंतर आपण या ठिकाणी खत व्यवस्थापनाच्या बाबतीत म्हटलं तर या ठिकाणी आपण फक्त वीस वीस तेरा आणि प्लस युरिया मिक्स आपण या ठिकाणी एक डोस या ठिकाणी आपल्या वांग्याच्या प्लॉटला आपण दिलेला आहे. तर तुम्ही ग्रोथ बघू शकता. आपण फक्त आतापर्यंत एवढंच व्यवस्थापन आपण नीट ठेवलेलं आहे आणि त्याचबरोबर पाण्याचे सुद्धा नियोजन खूप चांगल्या रीतीने आपण या ठिकाणी केलेले आहे. कारण आपण या ठिकाणी ड्रीप आथरलेले आहे. पाणी आपण डेली दोन दिवसांमिळून एक तास आपण या ठिकाणी पाण्याची व्यवस्थापन नीट या ठिकाणी करत असतो. तर आपण सुद्धा अशा रीतीने आपण जर लागवड केली तर आपल्याला जास्त उत्पादन शंभर टक्के आपला प्लॉट देईल.
तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक शेअर कमेंट नक्की करा. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच कोरकड नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.